नमस्कार, आपण पाहत आहात SB9 Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
कामगार नगर कोण विधवा पेन्शन विधवा पेन्शन
मिळालंच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा आहे आपल्या हक्काचे.
नमस्कार, मी सुजित खोत. आपण पाहता SB9 Marathi. SB9 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ यांच्या माध्यमातून इस्लामपूर ते सांगली सर्वसामान्य नागरिकांचे, बांधकाम कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ यांच्या माध्यमातून हा आंदोलन करण्यात आलेला आहे. आज आपण त्यांची थोडक्यात माहिती आज तुंगगाव या ठिकाणी घेत आहोत. आज आपल्याबरोबर संस्थापक अध्यक्ष पाटोळे साहेब आहेत. आज आपण त्यांची प्रतिक्रिया थोडक्यात जाणून घ्या. नमस्कार साहेब.
नमस्ते.
आज बांधकाम कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आज आपण रस्त्यावरती आज इस्लामपूर ते सांगली मार्ग आपण मोर्चा करता आहात. याच्या पाठीमागचा हेतू आणि याच्या पाठीमागच्या मागण्या आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून आपल्याला ज्या काही सूचना देण्यात आल्या त्या संदर्भात थोडक्यात माहिती आम्हाला द्या.
गेले 7 ते 8 महिने झालं आम्ही सातत्यानं कामगार आयुक्त जी मुजावर साहेबांना आम्ही निवेदन देतोय, चर्चा करतोय, कामगारांच्या न्यायकाचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यावर चर्चा करतोय. पण कामगार आयुक्त खालच्या कर्मचाऱ्यांना आदेश करतात, पण खालचे कर्मचारी ही नाकर्तेपणा दाखवून, कामामध्ये हलगर्जीपणा दाखवून, जाणून बुजून एजंटाशी हात मिळवणी करून ही लोक अर्ज असतील, मग नोंदणीचे अर्ज असतील, रिन्युअलचे अर्ज असतील, घरकुलचे अर्ज असतील किंवा मयत विधवा महिलेचे अर्ज असतील, हे हजारो अर्ज पेंडिंग आहेत.
ठीक आहे साहेब, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. इथून पुढच्या काळामध्ये आपल्या आंदोलनाचं स्वरूप कशा पद्धतीचं असेल, उद्याचा दिवस कशा पद्धतीचा असेल?
उद्या सकाळी 9 वाजेपर्यंत वाट बघतोय. 9 वाजेपर्यंत जर आयुक्त साहेब नाही आले तर मग आम्ही थेट कार्यालयामध्ये जाणार आहे आणि मग आमचे जेवढे मुक्काम पडतील तेवढे कार्यालयात असतील आणि काही नुकसान होईल, अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासणं असेल, मर्तनवारसारखा अधिकारी जो चुकीच्या त्रुट्या काढतो, मृत्यूच्या मैताच्या अर्ज आहेत ते चुकीच्या त्रुटी काढणारे जे अधिकारी आहेत त्यांना विधवा महिलांच्या बांगड्या घालणार आहेत. त्या बांगड्या घालण्याचा उद्याच्याला तो कार्यक्रम होणार आहे. तो थांबवायचा असेल तर उद्याच्या उद्या लेखी अर्ज, उद्याच्या उद्या लेखी आम्हाला प्रस्ताव द्यावा आणि लवकरात लवकर निकाल काढावा असं मी त्यांना आव्हान करतो.
राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आज आपण त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्ते.
आज आपण या आंदोलनाचे, या मोर्चाचा सहभागी आहात. आज आपली प्रतिक्रिया थोडक्यात आम्हाला स्पष्ट करा.
आज राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या वतीनं इस्लामपूर या ठिकाणी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आमच्या पायी चालत जाणाऱ्या धडक मोर्चाला सुरुवात झाली आहेत. आमची प्रामुख्याने मागणी ही आहे की ज्या 6, 7, 8 वर्षापासून ज्या बांधकाम कामगाराच्या ज्या संघटना आहेत त्यासनीच नोंदणी करण्याचा अधिकार मिळावा आणि जे सेतू केंद्र आहेत वाळवा तालुक्यामध्ये त्या अधिकारी जे आहेत त्यांची 6-6 महिन्याला बदली करावी. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही तीव्र अशा पद्धतीनं आंदोलन छेडू. या आंदोलनास काय बरं वाईट होईल ह्याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे साहेब, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. मला सांगा की आपल्याकडे प्रशासकीय अधिकारी आले होते, त्यांच्याकडून आपल्याला काय सांगण्यात आलं किंवा इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्याकडून लेखी आश्वासन देतो असं काय सांगण्यात आलं का?
काय नाही, कामगार आयुक्त साहेब आलीत, पण हे काम म्हणजे मर्तनवार साहेब त्यांच्या खालचे जे अधिकारी आहेत त्यांचं काम आहे. पण आमचे जे कामगार आयुक्त आले त्यांनी फक्त सांगितलं काय आंदोलन मागं घ्या, तुमचं काय असेल ते आम्ही निकालात काढू. फक्त ते तोंडी बोलून आमच्यावर हात फिरवून गेलेले आहेत. पण आम्हाला असं चालणार नाही. आम्हाला लेखी पुरावा त्यांनी लेखी स्वरूपात पत्र द्यावं आणि आमच्या मागण्यात 2 दिवसाच्या आत लेखी पत्र देऊन 2 दिवसाच्या आत त्यांनी आमचं सगळं निकालात काढावं. जर नाही काढलं तर इथनं पुढं चालत आम्ही जाणार नाही. आम्ही सकाळी 8 वाजता ऑफिस उघडलं की बसणार. जोपर्यंत आमचं काम होत नाही तोपर्यंत आम्ही मुक्काम कामगार आयुक्त कार्यालयामध्ये करणार आहे.
ठीक आहे साहेब, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. पोस्ट करा व्हिडिओ.